हे कर्तव्य खूप महत्वाची प्रक्रिया आहे खूप महत्वाची गोष्ट आहे काल मोहोळ झालं होतं अक्कलकोट आज पंढरपूर उद्या मंगळवेढा मग दक्षिण मग शहरात उत्तर आम्ही जात आहोत आज इथे जेव्हा मी येत होती पहिल्यांदा तर विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि गेले तीन महिने मंदिराचं काम सुरू होता जेव्हा मी विठ्ठलाच्या पायऱ्यावर ठेवला आणि आज विठ्ठलाच दर्शन पहिल्यांदा एवढं झालं पहिल्यांदा एवढं भीतीदारी जीवा असंच त्या ठिकाणी म्हटलं आणि मला सांग विठ्ठलानी पण ठरवलेलं की निवडून आल्यावरच माझं दर्शन पुन्हा मिळेल आणि भरून ज्या

तुम्ही माझ्या पण तुम्ही मला खात्याला कधी षटकार दुष्काळ पाणी लावून गावामध्ये गाव खेटी दौऱ्यासाठी तुम्ही आला तुम्ही त्याची साथ दिला तुम्ही एक आशा दाखवली 我。嗯 <noise>

अगदी देशाचे गृहमंत्री लोकसभेचे नेते पण त्यांच्याकडे ने जे पंतप्रधान मोहन सिंगजींना मिळाले ते तुमच्या आशीर्वादामुळे शिंदे सरकार आणि म्हणून माझं पूर्ण आयुष्य मी सोलापूर आणि सोलापूरकरांसाठी सेवेसाठी तिच्या सत्तेसाठी त्यांनी घटना जसं मी म्हणत होती मी लहानपणापासून बघितली मला मोक नाही आहे सत्तेचा असता तर आमच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री मंत्रीपद मागितलं त्या पांडुरंगाला भक्ती आणि तुमची सेवा करणं म्हणजे विठ्ठलाची सेवा करणं मी भागीरथ दादांचे मनापासून आभार ज्ञानांबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत काम मिळाली पहिलं इलेक्शन नानांचं मला आठवत जेव्हा आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि मग नानांनी प्रत्येक वेळेस महाराष्ट्र विधानसभा गाजवली त्यांची ती टोपी ते धोरण ਪੋਣਾ <laughs> ह्या लोकांनी कधी नारखान केलं कंटाळून एवढीच लोकांनी भट्टकारांना पण माहिती रोज कैताने माझ्या फोटो व्हायचा की कोणत्या पद्धती त्यांच्यावर दग राजकारण राजकारण परिणाम त्यामध्ये नेते आणि योग्य आणि योग्य तो निर्णय तुम्ही त्या वेळेस घेतला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानते अगिरा दादा जेव्हा तुम्ही आता या विधानसभेत तेव्हा मी लोकसभेत असे आणि आपण नक्कीच त्या ठिकाणी या पंढरपूरचा घेण्याचा देण्याचा आवाज दोन्ही ठिकाणी ट्रान्सफरला पाहिजे मनापासून आभार मानते मागण्या अनेक आहेत आणि मी प्रत्येक गावात येणारे आता परत आभार